नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत ताज्या मटारचे भजी वडे. सकाळच्या घाई गडबडीत हेल्दी असा ब्रेकफास्ट होतो आणि मुलांच्या टिफिनसाठीही टेस्टी आणि चटपटीत मुलं आवडीने खातात. सुरुवात करूया. मटारच्या शेंगा मी सोलून घेतला आणि मस्त ताजा मटार इथे काढून घेतला आहे. तर एक वाटी भरून मी ताजा मटार घेतला आहे. आता मटार धुवून पाणी निथळून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात. आपल्याला हे थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, तर जास्त बारीक नाही वाटायचं, थोडंसं खरबरीत राहू द्यायचे. आता सर्व दळलेले वाटाणे मटार काढून घेतले. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यात 3 ते 4 हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा, त्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा एवढे जिरे आणि थोडीशी कोथिंबीर. आता झाकण बंद करूया आणि हे थोडंसं दळून घेऊया. तर असं वाटून घेतलं मी. आता हे सर्व काढून घेऊयात आणि मटार मी एका भांड्यात काढून घेतले होते. आता ह्या वाटलेल्या मटारमध्ये हा सर्व ठेचा टाकायचा आहे आणि मिक्सरचं भांडं पुन्हा खाली करून घेतलं. आता ह्याच भांड्यात मी 2 चमचा एवढे फ्रेश दही घेतले. दही ताजंच घ्यायचं, आंबट दही अजिबात वापरायचं नाही. तर आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही रवीने सुद्धा याला घोटून घेऊ शकता. तर आता मी हे मिक्सरला थोडंसं फिरवून घेते, म्हणजे यामधील गुठळ्या सर्व निघून जातील असं. तर हे पहा, असं थोडंसं फिरवून घेतलं. आता इथे अजिबात गुठळी नाही आहे, हे पहा. तुम्ही रवीने सुद्धा घोटून असं मिक्स करू शकता. आता हे सर्व मिश्रण दहीचं किंवा थोडंसं ताक घेतलं तरीही चालेल, वाटाण्याच्या मिश्रणात टाकलं. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आणि आता सोबतच अर्धी वाटी गव्हाचं पीठ यात टाकूया. त्यानंतर अर्धी वाटी एवढे बेसन पीठ घेऊया. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी घेतलं तरीही चालेल. त्यानंतर 2 चमचा एवढे मक्याचं पीठ किंवा तांदूळाचं पीठही घेऊ शकता. आता पाव चमचा एवढी हळद, चवीनुसार मीठ आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. हिरवी मिरची तुम्ही कमी वापरली असेल तर थोडंसं वरून लाल तिखटही वापरू शकता. हे सर्व मिक्स झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालूयात आणि या पिठात ॲड करूयात आणि मग मस्त हाताने हे पीठ भिजवून घेऊयात. भजींच्या पिठापेक्षा हे थोडंसं घट्टसर ठेवायचं. तर अजून आपण यात एखाद चमचा पाणी टाकून थोडासा पाण्याचा शिंपडा देऊन मस्त असं एकसारखं भिजवून घ्यायचं. हे पहा, तर आता या पद्धतीने मी पीठ भिजवून घेतलं. आता हे एक 5 ते 10 मिनिटासाठी झाकण ठेवून मुरवत ठेवूया. एक 5 ते 10 मिनिटानंतर झाकण काढून घेऊयात. तर तुम्ही या स्टेजला सोडाही वापरून भजी सोडू शकता. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली, तेल गरम करून घेतलं. आता एक एक करून हे भजी वडे असे सोडून घ्यायचे. भजींपेक्षा थोडेसे मोठे वड्यांसारखे सोडले तरीही चालेल, पण जास्त मोठे नका सोडू. आता उलटपालट करून घेऊयात. भजी सोडताना गॅस मोठ्या आचेवर करायचा आणि उलट करताना मध्यम आचेवर करून भजी अशी लालसर रंगावर आली की काढून घेऊयात. तर मस्त अशी कुरकुरीत भजी तळून घेतली. आता दुसरीही बॅच काढून घेतली. आता हे शिल्लक राहिलेल्या पिठात 2 चिमूट एवढा सोडा घालून घेऊयात. तुमच्या घरी जर सर्वच सोडा खात असणार तर तुम्ही मात्र सुरुवातीलाच पीठ मुरवून झाल्यावर तेव्हा सोडा घाला आणि असं थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊया. पुन्हा भजी सोडताना गॅस मोठ्या आचेवर करून एक एक करून भजी सोडून घ्यायची. भजी सोडल्यावर गॅस मध्यम आचेवर करून काढून घ्यायची. तर आता ही सोड्याची भजी आणि ही सोडा न वापरलेली भजी. तर हे पहा, ही बिना सोड्याची भजी आहे आणि आता ही सोडा टाकून बनवलेली भजी. तर हीही तुम्हाला तोडून दाखवते. तर ही सोड्यावाली भजी, तर ही थोडीशी सॉफ्ट आणि मस्त खुसखुशीत अशी होते, पण चवीत मात्र अजिबात फरक नाही राहत. तर तयार आहे आपली ताज्या मटारचे मस्त असे भजी वडे. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.